नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहामध्ये केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आमदार सुधीर दादा गाडगीळ ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांच्या नेतृत्वाखाली आणि दिवंगत नेते विवेक कांबळे यांच्या स्मरणार्थ प्रभागातील अनेक विकासकामे मार्गी लागलेली असून उर्वरित कामेसुद्धा लवकरच मार्गी लागतील असं प्रतिपादन माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी विकासकामाच्या उद्घाटन प्रसंगी केलंय प्रभागातील अरतांशील नगर येथे तत्कालीन नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या निधीतून गटार बांधकाम बंद, काम बंद करण्याच्या कामाचा शुभारंभ आज परिसरातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला यावेळी बोलताना माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे म्हणाले की महानगरपालिकेच्या गत पाच वर्षाच्या कालावधीत विविध विभागाच्या निधीतून प्रभागातील लाईट पाणी पुरवठा पाईपलाईन ड्रेनेज गटारी रस्ते नवीन शौचालय उद्याने देवालयांचं सुशोभीकरण चौकांचं नामकरण आणि सुशोभीकरण पेमिंग ब्लॉक यासह अनेक विकास कामे करण्यात आलेली आहेत अद्याप अनेक कामे मंजूर करण्यात आलेली आहेत सदरची कामे लवकर चालू करण्यात येणार आहेत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्या सहकार्यातून प्रभागाचा सर्वांगीण विकास हे कमेवे ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी हे काम करत आहे यापुढे काम करत राहू यावेळी अमित शहा राकेश त्रिवेदी क्रांती पटेल रितेश शेठ रमेश दवडा शैलेश पटेल दमाजी पटेल मनीषभाई कोठारी अरुण आठवले सुनील झवरे स्वच्छता निरीक्षक अंजली कुदळे देवानंद कांबळे गणपती चवडीकर तानाजी वाघमारे मुकादम गजानन शिंगे मुकादम विष्णू ऐवळे युवा नेते प्रफुल्ल ठोकळे राकेश वनकटे ऋषिकेश बनसोडे स्वप्नील कांबळे सागर पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते अनिल वडर यांनी आभार मानले स्थानिक नागरिकांकडून जगन्नाथ ठोकळे यांचा सत्कार करण्यात आला Eu não